And now we have a special guest with us now. <laughs>
गेस्टवरच आली मी डायरेक्ट.
आता तो आमची पाहुणी झालीस, तो आमची राहिलेली नाहीयेस.
रूममेट डायरेक्ट गेस्ट होते.
बट येस, आमच्याकडे ना पाहुण्यांना सुद्धा स्वयंपाक करायला लावतात. कसं जमतंय?
नाही, ती म्हटली करते मी.
हा, तीच म्हटली मी करून खायला घालते. सो इकडे अर्पिता आलेली आहे आणि आता लग्नानंतर रूममेट तू आता माझ्या Guest वरती आली ती.
फ्रॉम रूममेट टू माझ्या आता गेस्टवर हे झालंय, प्रमोशन झालंय ते.
आता काय करणार, लग्न झालं तुझं, परकी झालीस तू, परत काय लेक परक्याचं धन, तसं रूममेट परक्याचं धन म्हणून पाठवून दिली तुला.
कुठे गेलं गळ्यातले दुसरे? थांब किती काय करपल ते. काय काय बोल की.
आणि हे काही सुटतच नाहीये.
मी कडव घेऊ का? एक मिनिट थांब, मला काय हे काढू दे, हे काढू दे मला आधी.
हळू हळू हळू. थांब थांब बाबू, ती स्वयंपाक करते.
हे काढू दे. हे काय हे काय?
एक्सपिरियन्स घे, वर्ष दोन वर्षांनी काम येईल हा एक्सपिरियन्स.
हो ना.
शरू आपडे तिच्या पायाला अशी हे करून बसली.
शरू शरू काय आपले खोबरे करपल लागलं.
पोरगी स्वयंपाकामध्ये प्रो झाली लग्न झाल्यावरती. अजून महिना व्हायचंय लग्नाला पोरीच्या, अजून 6 दिवस बाकी आहेत 16 तारखेला.
6 दिवस आहेत.
आणि आता डेज कंप्लीट ऑफिसचे करण्यासाठी आमच्या मॅडम परत आलेत. सगळ्यात पहिले तर आमच्या आपडीकडे आली ती इकडं. आणि मग आता आम्ही संध्याकाळी
ती म्हणती मला मीच करते मी स्वयंपाक.
मीच करते. हा, तिला दाखव, कुकिंग स्किल दाखवायची तिला तिचे, की बघा मला किती यायला लागले आता.
बघ, लय हुशार झाली मी.
हा बघू इकडं जरा.
Ultra pro max.
नाही, आता मॅरिड मटेरियल झाले पूर्ण आळशी प्राण्यामधून.
रोज 6:30 वाजता उठते मी सकाळची.
आणि काय करते,
उठून स्वयंपाक करते मी. उठून स्वयंपाक नाही करत मी.
एकटे नसशील करत, सासू आहे ना सोबत.
एक वेळ मी काय 15 माणसं आहेत आमच्या घरी, 15.
काय बनवते बाकी तू? तू काय बनवते?
पनीरची भाजी.
पनीर खायचं ना मी नक्की ना?
हो हो, येस ऑफकोर्स.
बघा रिस्क. हा बाकी तुम्ही अर्पिताच्या गळ्यातल्याची डिझाईन विचारण्याआधीच,
थांब थांब, हे मी चेन घातली ही वेगळी
हा ती चैन आहे आणि मंगलसूत्राची डिझाईन मी आधीच दाखवते. किती सुंदर दिसतीये ही. कोणाची चॉईस आहे?
माझी, मी आणि गुड्डी <laughs> माझी मोठी बहीण.
असणारच, माझ्यासारखी, माझ्या संगतीचा असर आहे हा तुझ्यावरती.
मंगळसूत्र वाटतंय ना म्हटलं हे.
हा 2 in 1 म्हणजे हा वाटतंय पण नाही, पण छान आहे एकदम गोड.
28 काळे मणी आहेत असं नको म्हणू.
कुठे आहेत?
हे काय, हा हे काय काळे मणी कुठे गेले?
अच्छा इकडे पण आहेत का? अच्छा इकडे आहे. काय रे कसं आहे नक्की? अच्छा हे असं आहे, ओके.
सॉरी, हा थांब थांब थांब. हे असे ह्याच्यामध्ये इथे 7, इथे 7, इथे 7 आणि इथे 7 असे 28 काळे मणी.
थांब, आता वाटतंय मंगलसूत्र, मगाशी हे इथं दिसत होतं. बर बर बर, नजर नको लागायला कुणाची. काळे मणी एवढे पाहिजे.
हा ना, हो ना.
ती अर्पिता आलेली मला पण माहिती नव्हती, सरप्राईज दिलं तिनं. आणि मला अपर्णाने सांगितलं की अर्पिता आली आहे. मग आम्ही जेव्हा यायला लागलो तर मी त्यांना सांगितलं की शूट करा रिॲक्शन शरूची कशी आहे. आणि शरूची रिॲक्शन मी पुढे अपलोड करतेच आहे की हा कसं माकड चिकटल्यासारखं तिला चिकटून बसलं होतं पिल्लूड माझं. लग्नात नुसतं रडत होतो तुम्ही, तो मागचा ब्लॉग बघितलंच असेल.
अय्यो
हळूहळू हळू पडचाल दोघी पण तुम्ही. आणि असा स्वयंपाक करायचा का? असा स्वयंपाक करायचा आहे.
मी आज वेगळी दिसते ना, हे हेअरस्टाईल आणि हे कानातले आणि हे असं जेनझी, हे अशी ढुगळू ढुगळू पॅन्ट.
ते 1 1 2चा ते 1 2चा उगच आणलेलं आहे, मला येत पण नाही आणि उगच आणलंय ते.
ॲक्च्युली शूट होतं आज माझे. झालं झालं ते काय शिकवलंय तुला, गब्बस.
मी शिकवते, मी शिकवते.
तर
हा.
मला गाणी म्हणून दाखवले नाही येत ते.
आज शूट होतं, कॅप वगैरे घातल्यानंतर मग अशी मी इन्स्टाला पण टाकलंय कसं दिसतीये ते, लय भारी दिसत होतं.
एक होती इडली, ती होती चिडली, धावत धावत गेली.
परत परत हा एक होती अर्पिताने शिकवले, म्हण बरं.
इडली. एक होती इडली, ती होती चिडली, धावत धावत गेली, थांबडा जाऊन पडली.
सांबर होते, इडली झाली पुढचं बोला की आता.
गरम. नरम. इडली झाली नरम. चमच्याने पाहिलं इकडून तिकडे, इडलीचे केले तुकडे तुकडे, हे शरण्याने केले फारच मस्त.
हा, आपलं दोन मिक्स झालं. इडलीचे केले तुकडे तुकडे,
<laughs> शरण्याने केले काय ग अर्पिता, मी पण
फारच मस्त.
इडलीचे होते नाही हो.
इडली होती फारच मस्त, सारीच फस्त.
शरण्याने केली सारीच फस्त.
हा हा सारीच फस्त.
ते अंड्याचं झालं, दोन होते अंड्याचं झालं ते मिक्स.
हा दोन होती अंडी, म्हण बरं.
दोन होती अंडी, ती होती चिंडी,
अगं त्यांना वाजली थंडी.
त्यांना वाजली थंडी.
विसरली पोरगी महिन्यात.
दोन होती अंडी, मी नाही विसरले. दोन होती अंडी, त्यांना वाजली थंडी, दात लागले वाजायला, अंडी लागली नाचता नाचता दोन्ही अंडी अंड्याचे केले
दोन होती थंडी, नाचायला नाचायला, टक्कर झाली, फुटून गेली. फारच मस्त.
ऑमलेट मस्त.
आमलेट मस्त.
आमलेट मस्त.
शरण्याने केले
फारच मस्त.
मस्त.
आता वाटाणा फुटाणे शेंगदाणा
बघितलं वाटाणा
आणि फुटाणा शेंगदाणा उडत चालले टनाटना, वाटेत भेटला तिळाचा कण, हसायला लागले तिघ ते
कुठला होता दिसतोय अजून.
तिघे जण.
तिघे जण.
Sorry sorry, work from home चालले. चला चला आपण थोड्या वेळाने ब्लॉग बनवू.
चला उतरा आता खाली जरा,
अर्पिताने भाजी बनवलेली कशी टेस्ट आहे आणि ऑल सगळ्या गोष्टी.
उतरा खाली मॅडम तुम्ही आता.
आपल्याकडे येणार आहे ना आपल्या घरी?
हो तिकडेच की इथं काय.
चला हळूच काढा शूज. चल ना.
काय बघते?
काय नाही,
व्हिडिओ करते ना?
हां छान दिसतेस तू म्हणून काढते व्हिडिओ.
मी चालू ठेवलेला व्हिडिओ.
अगं अगं अडकलं कानातलं, अडकलं कानातलं, अडकून बसलं.
कशी बसली
थांब एक मिनिट. आऊ हा निघालो.
तुझं कानातलं
काय काय कोण आहे ही? कोण आहे ही बाई?
अर्पिता मा, अर्पिता मा.
आ? आहा! अहो माझी शोनी.
मी पण येते.
चल पलीकडे पिलू, चला मला काम आहे, चला चला चला.
अर्पिता मावपाशी मम्मी पण आहे वे.
हा, कुणी पाठवलं अर्पिता मावला?
अगं अर्पिता मावल्या तिला ही पूर्ण ऑफिस करायचंय का नाही, त्याच्यामुळे ती आली तिकडं.
हा, काय करायचं?
ऑफिसचा दिवस नसतो का, ऑफिसला जायचं असतं ना.
हा
किती सुंदर आहे हे अर्पिताने आणलंय.
हा म्हणून आली. तुला करमलं का माव नव्हती तर?
हम्म.
हा शरण्या, तुला करमलं होय?
करमलं.
अर्पिता नाही मग करमतंय का तुला?
आठवण आली का?
तुझ्या मम्मीला करमलं का मग?
करमलं का? रोज तर विचार.
आठवण आली का माझी?
हं? तुझी मग आठवण आली का?
कालच किती त्रास दिला तिने मला, अर्पिता नाही आली तर.
मग कालच रडत बसली होती वाटतं.
होय.
ओय ओय माऊ,
मी मग हे केलं ना, येणार आहे म्हणली.
लग्न कसलं झालं ग, कसं झालं?
हा
काल मी बॅगच नव्हती लिहिली.
मग कुठं नेली नव्हती बॅग?
शाळेत आज आज
होय. लग्नात जेवली का?
तू लग्नात जेवली का ग?
झुली.
काय काय खाल्लं?
होय.
गुलाबजाम खाल्ले का? गुलाबजाम, रबडी पिली? रबडी अजून?
हं.
तू पिली का?
हो.
तिच्याच लग्नात ती पेली का?
या.
माझ्याच लग्नात मी पिली का विचारते.
हं? हं?
आता पनीरची भाजी खाणार ना माऊनी केलेली?
हा. होय का? हे काय आहे?
हं?
हे ड्रॉइंग बुक आहे.
शरू, त्या आईला सांग तुमच्या माऊला स्वयंपाक करायला आवडायला लागले, आधी आवडत नव्हतं.
काय? तुमच्या माऊला स्वयंपाक करायला आवडायला लागले आणि आधी नव्हतं आवडत.
लागलाय का? होय, आधी नव्हतं आवडत होय.
वाढीव बघ,
बापरे,
आता काय करायचं बाई, अगं लग्न झालंय का नाही तिचं, मग तिला स्वयंपाक करायला आला पाहिजे. आपल्याला खायला चांगलं भेटतं का नाही मग स्वयंपाक आल्यावर? हं?
टमीला चांगलं चांगलं लागतं का नाही टमीला?
आय
हा, मग आपल्याला काय पण करून खायला आलं पाहिजे, मग
हुशार झाली म्हणा आता.
हुशार झाली आता ती,
आपलं पोट भरतं, चांगलं वाटतं, फ्रेश वाटतं आपल्याला स्वयंपाक आला म्हणजे.
सांग की, सांग की हुशार झाली म्हणून.
हं?
सांगा हुशार झाली म्हणून.
हुशार झाली.
होय.
लय म्हणजे लय हुशार.
स्वयंपाक बनवते ना चांगला.
पण केलेला.
मम्मी.
भाजी काय केलं भाजी, पनीरची भाजी करून.
हो की ते तुम्हाला एक बेस्ट बेस्ट गोष्ट दाखवते.
हम्म. हम्म.
Wait wait,
Wait.
हम्म.
Shit shit.
Shit shit, कसं काय काय लिहिलंय?
निघाले तर ह्याच्यानं.
श्री विठोबा माऊली.
आज रात्री तर नाही पुसायची, मला वाटतं उद्या सकाळ वगैरे पुसते.
मस्त आहे की नाही? शरूले हुशार झाली आता. दिवसभर शूट करून दमली आहे मी आज. इथं उद्या परवा रील पोस्ट करेल मी इन्स्टाला.
कुठलं शूट?
एक ॲड शूट होती, नक्की बघा, व्हॅलेंटाईन स्पेशल.
बिनकामाच्या माणसांची कामं.
दाखव.
अजून नाही बाबू दिसत आहे त्यात. बघ मस्त आहे की नाही? किंडर जॉय मध्ये भेटले.
छान आहे.
दा इकडे बघ ना, बघ ना.
तू चपात्याचं पीठ मळणार आहे का नाही सांग एकदाच, का मी मळू?
तू मळ चपातीचं पीठ, मी लाटते सगळ्या चपात्या, तू भाज.
ए ए, चपाती मार.
वाव, किती छान वाटते मला आज कितीतरी दिवसांनी असं खायला भेटलं.
ऐ ऐ, चपाती नाही म्हणलं की तुला पनीर नाही भेटणार.
तुला हातला भांडी येणार आहेत मग.
मी चटणीवर खाईल.
हिच्याकडे भांडी येणार आहेत.
हा भांडी
खायचं पीठ
खायला खायला नाही का
ए बघ.
मी भांडी पण घासू शकते सगळे, जर हिनी चपात्या
तयार.
ऐ
लाटल्या तर.
हा,
ऐ, किती आवाज यायला लागली?
बरं ठीक आहे, मी चपात्या लाटते.
भांडी मी उद्या सकाळ उठून घासू शकते रे, मला खूप काम आहे.
10 चपात्यांचं पीठ मळू का?
हा तुझ्या दोन, माझ्या दोन, चार.
10 चपात्यांचं पीठ मळू का?
हा ठीक आहे, 10 बाद झाल्या.
ए बाबा, माझी तीन आहे.
शरूचे.
<laughs>
मम्मी लहानपणी असं करायची तेव्हा शरण्या वहिनीला किती हसायची.
मी करते तशी करते बघ ना ती. पीठ पातळ झालंय,
ऐकले अर्पिता, तो इशू पहिल्यापासूनच आहे.
आमच्या आरतीचा माऊ.
अर्पिता
मी जेव्हा सलग 8-10 दिवस पीठ मळेल तेव्हाच मी मग हे करून पीठ व्यवस्थित मळू शकते.
पातळ झाले ग, पातळ झाले.
10व्याच दिवशी डायरेक्ट. मी पहिले
भाजी तर मस्त दिसतेय दिसताना, एकदम अशी छान तरी वगैरे आली. होप सो टेस्टला पण चांगली असेल. अर्पिता तर खातीये, शरूला पण आवडलेली दिसते, शरू पण मस्त जेवते. आणि आता आम्ही पण जेवणार आहे. अपर्णाचं अजून कामच चालू.
बघ,
चला चला घ्या जेवायला पटकन.
मी तर पनीर.
अपर्णा कसं वाटलं जेवण? कसं वाटलं?
छान.
हा पनीर कसं वाटलं?
अर्पिताने केलं तर तो विचारती.
तेच की, पण जेवण कसं वाटलं?
चांगलं होतं, चांगलं केलं.
चपात्या कशा काय वाटल्या? छान छान.
रोज येऊन हेल्प करत जा मला आता.
आयतं खाल्लेले तृप्त आत्मे असे दिसतात. आयतं खाल्लं, आयतं, आयती चपाती, आयती भाजी, हे असे तृप्त
तिने एक दिवस
अरे
तृप्त
खाल्लं ग.
दीड वर्षात ना माझ्या
आत्मे दिसतात.
हा तेच की, एक दिवस खाल्लं.
लग्नानंतर हिनं मला आज खाऊ घातली चपाती करून.
अगं पण तिने नाही केलं सगळं, आई तो स्वयंपाक करायला, तर माझं बी कॉन्ट्रीब्युशन आहे. तू काय एवढी हे करते, खुश होती या?
अरे पण मी म्हणलंच नाही मी केलंय. मी ते सांगते की आयतं खाल्लेले तृप्त आत्मे असे दिसतात.
ओके, म्हणजे तुला रोज तृप्त
<laughs> कळलं का? मी तोच तृप्त आत्मा आहे. माणसाने नेहमी तृप्त राहावं म्हणून मी अपर्णाच्या घरी येत असते.
मी एखाद्या दिवशी
हा
आम्ही एखाद्या दिवशी दिसतो.
हा, हे एकाच दिवशी दिसतात, मी रोज दिसते. आई तर खाते ना.
जय, कॉल येतोय.
हा, मी ह्याच्यावरती येते.
माझं नाही असं वाजत.
मी निघालोय आमच्या आमच्या घरी आणि हे आमचं उचलून घ्यायसाठी कसे नाटकं चाललेत बघितली का? माग कशी नाटक करते. माझे पाय दुखतायत, माझे पाय दुखतायत. ए चले, आम्ही चाललोय, अर्पिताला घेऊन चाललोय आम्ही आमच्या घरी. चला, ए घाल शूज घाल, चला. आफ्टर लॉंग टाइम नाही, महिनाच भराने. हे चला.
असं वाटतं खूप.
होती चिल्ली.
ह्यांचं कसं निवांत चाललंय.
नाही, ती नाही, ही नाही, मला ही वालं म्हणून दाखव.
माऊ माऊ ए माऊ, तू तुझं लग्नच नको करायला पाहिजे.
का ग, का ग?
मला तुझ्यापाशी राहू वाटत होत.
हो, म्हणजे गोंधळी माझी चिमणी बुबडी पिल्लुडी लय काय देखी मला हे बघू काय
देते का मला हे?
एंगेजमेंट रिंग आहे ग, काढायची नसती.
बघू. शी, तसं नसतं ती लग्नात तिच्या नवरदेवाने घातली तिला. बघू दाखव रिंग. नाही, किती सुंदर दिसते डिझाईन. डायमंड आहेत ना?
हम्म.
तिच्या नवरदेवाने घातले.
डायमंड आहे.
आपण पण तुझ्या लग्नात घेऊ तुला.
कोण लग्न करणार माझ्यासोबत?
अयो.
कोण येणार आहे माझ्या लग्नात मला अंगठी घालाय?
हम्म.
हा,
तुझा नवरदेव.
कुठला?
ते मोठं झाल्यावर ते असतं बाबू, लय मोठं झाल्यावर. डॉक्टर झालीस ना तू? हा, मग तुला पण डॉक्टरच नवरदेव करायचा. पोलीस पोलीस झाली तर पोलीस नवरदेव करायचा मोठं झाल्यावर तू.
ए बाबा. माऊ,
हम्म.
तो दादा माझा मोठा झाला ना, मग
हम्म.
हम्म.
तो पण मोठा झाला, मग त्याला पण लग्न तसलं टी शर्ट काळा नसतो का टी शर्ट, आणि त्यावर जॅकेट घालायचं, जॅकेट घालायचं
हम्म. नवरदेवाचा ड्रेस, एंगेजमेंट ड्रेस, ब्लेझर.
आणि खाली बसून द्यायचं असतंय फुल.
अयो.
अयो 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 अयो, कुठं बघितलं तू हे?
कुठं बघितलं ग?
कोणी कोणी केलं असं?
कोणी केलं?
मी बघितलेलं.
बघितलेलं तू हे कुठं?
अर्पिता मावचे लग्न.
कुणी दिलेलं अर्पिता माऊला? कुणी?
अंकू काकाने.
अयो लक्ष.
अंकू काका म्हणते की
एंगेजमेंट.
काय काय?
ही लग्न करायचंय ते माझं.
कुणाचं? आणि मला सोडून जाणार होय तुझं लग्न करून?
मग तू पण ये की
अयो.
कुठं?
आमच्या लग्नाला.
तुझ्या लग्नाला येणार मी, मीच लावणार तुझं लग्न. मी माझ्याशिवाय करायचंच नाहीये. पण आत्ताशी गुटारण्या, आत्ताशी बुट्ट्या, कसली फास्ट जनरेशन आहे बघ की, कळतंय की त्या.
कधीपासून फुल देते तू.
आणि तो काळा बूट घालायचा आणि तिथून तिथसलं टाकायचं.
काय?
तिथसलं नाही का?
काय काय?
वेगळे वेगळे तांदूळ. टाकता, अक्षदा टाकायचे असतात तुम्ही सगळे.
अक्षदा. हा. कुणाच्या कुणाला?
आम्हाला दोघांना.
कुणाला दोघांना?
मला आणि भावाला.
हम्म?
भावाला नाही.
मला आणि भावाला असं.
भावाला.
बर आता.
झोपी जा आता, चला झोपी जा. माझ्यापाशी झोपणार का अर्पिता माऊपाशी झोपणार आज? मग चला अर्पिता माऊ, चला लाईट बंद करा.
या.
Good night. ते गाणं एकदा म्हणूया लास्टचं, ते हे करा आता झोपताना.
हे होतं कोथिंबीर मिरची लसूण घालण्यावाला.
नाही कोथिंबीर नाही, बाळ ताहणेवाला म्हणा आणि झोपा. चला मोर्या, चला.
मोरया मोरया म्हणतो.
मोर्या मोर्यानी बाळाने तुझी ते सेवा करू काय जाणे, अपराध माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा तू गाल पोटी.
Good night.
Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya.
Ganpati Bappa मोरया.
माझ्या बाळाला सुखात ठेवा.
माझ्या मम्माला सुखात ठेवा.
हां चला, गुड नाईट बाळा.
Good night mamma.
Sweet dreams, take care.
शिबी.
Arpi जा, लाईट बंद करून ये, चल
अयो, उठवा मलाच.
झोपा चला. नाही मी लाईट लावते ना तुला इकडून. गुड नाईट बाबडी.
Good night mamma.
सोनं माझं. का नाराज आहे अर्पिता माऊ? हं? अर्पिता माऊ, अय हिरोईन, थांब थांब थांब. <laughs> चला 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 चल.